नमस्कार, मी सुनेत्रा, तुमची सखी, योजना संदूक या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण आज समजून घेणार आहोत संजय गांधी निराधार पेन्शन योजना, श्रवणबाळ योजना व दिव्यांग पेन्शन योजना याविषयी लागणाऱ्या हयातीच्या दाखल्याची प्रक्रिया. ही प्रक्रिया 1 एप्रिल ते 30 जूनपर्यंत राबवली जाते. ही प्रक्रिया त्या लोकांनीच करायची आहे ज्यांना हा पेन्शन योजनेचा लाभ चालू आहे. ही प्रक्रिया पूर्णतः ऑफलाईन आहे. ही प्रक्रिया करण्यासाठी तुम्हाला तहसील ऑफिस म्हणजे संजय गांधी योजना कक्ष इथे जाऊन एक फॉर्म घ्यायचा आहे आणि तो फॉर्म भरून तुम्ही लागणारे आवश्यक कागदपत्र जोडून ज्या बँकेमध्ये तुमची पेन्शन येते तिथे जाऊन त्यावर सही व शिक्का घेणं आवश्यक आहे. आता आवश्यक असणारी कागदपत्र कोणती आहेत? तर उत्पन्नाचा दाखला, तो चालू वर्षाचा असणं आवश्यक आहे. आधार कार्ड, ज्यावर तुमची जन्मतारीख पूर्ण असणं आवश्यक आहे. बँक पासबुक, आधार व मोबाईल नंबरशी लिंक असणं आवश्यक आहे. रेशन कार्ड, दिव्यांग असाल तर दिव्यांग प्रमाणपत्र, वयाचा दाखला. वयाच्या दाखल्यामध्ये त्यांनी दोन गोष्टी मेन्शन केल्यात, नमूद केल्यात, शाळा सोडल्याचा दाखला व जन्म दाखला. आणि हे जर दोन्हीही नसतील तर तुम्हाला वैद्यकीय दाखला असणं आवश्यक आहे. वैद्यकीय दाखल्यावर तुमची जन्मतारीख पूर्ण असणं आवश्यक आहे व मोबाईल नंबर. ही सर्व कागदपत्र त्या फॉर्मला जोडून तुम्हाला पुन्हा संजय गांधी योजना कक्षामध्ये जाऊन ते तुम्हाला तिथे जमा करायचे आहे. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यामुळे तुम्हाला ही योजना खंडित होण्याची शक्यता असते. ही तुमची योजना खंडित होऊ नये म्हणून ही प्रक्रिया तुम्ही वेळेमध्ये म्हणजेच अंतिम तारीखच्या अगोदर करणं आवश्यक आहे. ही प्रक्रिया आपण केल्यानंतर आपल्याला फायदा हा असतो, ज्यामुळे आपण जर नाही केली तर ती प्रक्रिया आपल्याला पुन्हा ती पेन्शन योजना लागू करण्यासाठी आपल्याला पूर्णतः नवीन प्रक्रिया करावी लागते. त्या योजनेचा लाभ मिळण्यासाठी पूर्णतः नवीन तुम्हाला कागदपत्र पूर्ण तयार करावे लागतात आणि ह्या सगळ्या त्रासातून वाचण्यासाठी तुम्ही हयातीचा फॉर्म भरणं आवश्यक असते. हयातीचा फॉर्म म्हणजेच तुम्ही जिवंत असल्याचा पुरावा हा तुम्हाला प्रत्येक वर्षी द्यायचा असतो. आणि ह्या पेन्शन योजनेमध्ये हेच आहे की इथे तुम्हाला ऑनलाईन हा ऑप्शन नाही आहे, तर ती पूर्णतः ऑफलाईन आहे. ती तुम्हाला तिथे संजय गांधी योजना कक्षामध्ये जाऊन कागदपत्र जमा केल्यानंतरच पूर्ण होते. त्यामुळे आम्ही हा प्रयत्न केला आहे की त्या गरजू लोकांपर्यंत पोचण्याचा, ज्यांना ही प्रक्रिया पूर्णतः माहीत नसते आणि त्यामुळे त्यांची सेवा खंडित होते. ती सेवा खंडित होऊ नये म्हणून हा तुमच्यापर्यंत एक मेसेज पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या चॅनलचा उद्देश हाच आहे की तळागाळातल्या गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा, जेणेकरून सरकारकडून येणाऱ्या सेवा तुम्हाला कुठेही खंडित होऊ नये आणि त्याचा लाभ मिळणं बंद होऊ नये. त्यामुळे आम्ही हा प्रयत्न करतो आहे की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जमेल तेवढ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्व लाभार्थींचा लाभ खंडित न होता चालू राहील आणि त्यांना हा लाभ मिळत राहील. धन्यवाद.